नमस्कार, अश्विनी अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आज आपण मस्त असा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार झटपट तयार होणारी अशी ढोकळ्याची रेसिपी पाहणार आहोत. हा ढोकळा बनवत असताना आपल्याला अजिबात जास्त काही भांड्यांचा पसारासुद्धा होत नाही. फक्त आपल्याला सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आणि फिरवून घ्यायचे आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. नेहमीप्रमाणेच रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. त्यासाठी रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर इथे एक मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला मोजून घरातली कुठलीही वाटी फिक्स करायची आहे किंवा मेजरिंग कप असेल तर त्याने मोजून बरोबर आपल्याला इथे 1.5 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. आता बेसन पीठ मी इथं घरचंच वापरलेलं आहे, तुम्ही पॅकेटवालं किंवा सम्राटचं जे पीठ असतं ते वापरलं तरीही चालेल. पीठ छान असं चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी 2 चमचेभर साखर टाकत आहे. आता साखरेचं जे प्रमाण आहे तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. त्यानंतर इथे अर्धा चमचा आपल्याला सायट्रिक ॲसिड टाकायचं आहे. हे आपल्याला कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये आरामात मिळेल. जर तुमच्याकडे सायट्रिक ॲसिड नसेल तर तुम्ही त्याऐवजी एका लिंबाचा रससुद्धा यामध्ये वापरू शकता. पाव चमचा हिंग टाकला, त्यासोबतच 2 चमचेभर आपल्याला इथे तेल टाकायचं आहे. आता यामध्ये जे तेल आहे ते शेंगदाणा आणि मोहरीचं सोडून आपण कुठलंही तेल यामध्ये वापरू शकतो. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि ज्या वाटीने मोजून आपण पीठ घेतलेलं होतं आता त्याच वाटीने मोजून मी बरोबर 1.25 वाटी एवढं पाणी टाकलेलं आहे. आता पाणी तुम्हाला थोडंफार कमी किंवा जास्त लागू शकतं, तर थोडं थोडं करून आपल्याला टाकायचं आहे. सुरुवातीला 1 वाटी पाणी या मिश्रणामध्ये मी टाकलेलं आहे. व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचा, पाण्याचा अंदाज घ्यायचा आहे. अजून पाण्याची आवश्यकता लागणार आहे तर त्यासाठी अजून पाव वाटी पाणी आता यामध्ये मी मिक्स करणार आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. काही 10 ते 15 सेकंदासाठी आपल्याला मिक्सरला हे फिरवून घ्यायचं आहे, जास्त फिरवायचं नाही, म्हणजे सर्व जिन्नस छान असे एकजीव होतील, आपल्याला जास्त फेटावं लागणार नाही. जर तुम्हाला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवायचं नसेल तर एखाद्या भांड्यामध्ये बेसन पीठ काढून घ्यायचं, पाणी मिक्स करायचं आणि बेसन पीठ आपल्याला 5 मिनिटासाठी छान असं हलकं करून घ्यायचं. बेसन पीठ हलकं झालं की आपला जो ढोकळा आहे हा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार होतो. त्यानंतर यामध्ये हळद टाकायची राहिलेली होती तर पाव चमचा हळद टाकली आणि अर्धा चमचा आपल्याला टाकायचा आहे इनो. तर या इनोऐवजी खाण्याचा सोडासुद्धा वापरू शकता. फक्त जो खाण्याचा सोडा वापरणार असाल तर तो फ्रेश वापरा, जर जुना वापरला तर पाहिजे तसा ढोकळा आपला व्यवस्थित फुलणार नाही. यासाठी आता सर्व जिन्नस पुन्हा एकदा मिक्सरला काही सेकंदासाठी फिरवून घेऊया. त्यानंतर इथे मी एक ताट घेतलेलं आहे. तुमच्याकडे जे काही भांडं असेल त्यामध्ये तयार केलेलं जे मिश्रण आहे ते ओतून घ्यायचं. 1 ते 2 वेळा छान असं टॅप करायचं, म्हणजे त्यामध्ये काही जी एअर साचलेली असेल ते निघून जाईल आणि आपला ढोकळा मस्त असा जाळीदार तयार होईल. तर ताटाला अगोदरच मी खालून तेल लावून घेतलेलं होतं. त्यानंतर तयार केलेले जे मिश्रण आहे ताटामध्ये ओतून आपल्याला हे वाफवण्यासाठी ठेवायचं आहे. वाफवण्यापूर्वी आपल्याला पाणी जे आहे ते अगोदरच उकळवून घ्यायचं आहे, कारण आपण यामध्ये इनो घातलेला आहे. इनोला गरम पाण्याची वाफ लागली की तो लगेच ॲक्टिवेट होतो आणि त्यातले जे एअर बबल्स आहे ते बाहेर पडतात, त्यामुळे आपला ढोकळा मस्त असा मऊ आणि जाळीदार तयार होतो.
तर 15 ते 20 मिनिटं आता झाकण ठेवून आपण हा छान असा वाफवून घेऊया. त्यापूर्वी आपल्याला याचं झाकण अजिबात उघडून पाहायचं नाही. तर इथे बरोबर 20 मिनिटं झालेले आहे. आता चेक करून पाहूया टूथपिकच्या मदतीने. टूथपिकला अजिबात मिश्रण लागत नाही, म्हणजे आपला ढोकळा व्यवस्थित शिजला आहे. आता हा काढून घेऊया आणि पूर्णपणे याला आपण थंड करून घेऊया. थंड झाल्याच्या नंतरच हा आपल्याला कट करायचा आहे, त्यापूर्वी कट करायचा नाही, नाहीतर ढोकळा अजिबात व्यवस्थित कट होणार नाही. यासाठी पूर्णपणे थंड करून मगच आपल्याला हा कट करायचा आहे. आता कट करण्यापूर्वी यावरतून मी फोडणी घालून घेणार आहे. तर ही फोडणी कशी तयार करायची, 2 चमचे तेल गरम करून त्यामध्ये जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्ता आणि हिरवी मिरची आपल्याला छान परतवून घ्यायची. त्यानंतर 1 ग्लास पाणी टाकायचं आणि 1 चमचा साखर टाकायची आणि छान ही जी फोडणी आहे ती मस्त उकळवून घ्यायची. उकळी आल्याच्यानंतर गॅस बंद करायची आणि कोमट झाल्याच्या नंतर आपल्याला ही फोडणी या ढोकळ्याच्या वरतून टाकायची आहे. तर मस्त असा आता आपला जो ढोकळा आहे तर मी तुम्हाला कट करून दाखवते. अगदी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार झालेला आहे. अजिबात बनवायला जास्त वेळ लागत नाही. अगदी 10 ते 15 मिनिटात तयार होणारा हा ढोकळा आहे. तर हा ढोकळा तुम्ही चिंचगुळाच्या चटणीसोबत, खजूरची चटणीसोबत किंवा पुदिन्याच्या चटणीसोबत खाऊ शकता. अतिशय भन्नाट लागतो. तर सर्व ढोकळा माझा व्यवस्थित असा कट करून झालेला आहे. एक पीस तुम्हाला काढून दाखवते, त्यावरून तुम्हाला अंदाज येईल ढोकळा आपला किती मस्त असा मऊ लुसलुशीत असा तयार झालेला आहे. अतिशय साधी आणि सोपी अशी रेसिपी आहे. अगदी पहिल्यांदाच जरी तुम्ही हा ढोकळा बनवला तरीही फसणार नाही, एवढी साधी आणि सोपी अशी रेसिपी आहे. तर एकदा जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तर ही रेसिपी बघत बघत तुम्ही इथपर्यंत आलाच आहात आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून माझ्या सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, नातेवाईकांबरोबर जरूर शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.